नमस्कार, तुम्ही पाहत आहात महाराष्ट्र न्यूज यूट्यूब चॅनेल. वेडिंगचे चष्मे घालून फिरतो, मनसेच्या यशवंत किल्लेदार यांची सदावर्तेवर सडकून टीका गुणरत्न सदावर्ते यांनी केला आहे. सदावर्ते यांनी राज ठाकरे यांच्यावर टीका केली आहे. त्यांच्या या टीकेला मनसे नेते यशवंत किल्लेदार यांची प्रत्युत्तर दिलं आहे. सदावर्ते वेडिंगवाल्याचे चष्मे घालून फिरतो, अशी टीका यशवंत किल्लेदार यांनी केली आहे. तर काय म्हणाले सदावर्ते? सदावर्ते हा कोण आहे? मूर्खाच्या नंदवात फिरणारा हा माणूस स्वतःच्या अस्तित्वात नाही. वेडिंगवाल्याचे चष्मा घालून फिरतो. जोकरसारखा माणसावर प्रतिक्रिया देणं म्हणजे स्वतःचा इस्टर करून घेण्यासारखं. हे मूर्ख माणसाला राज ठाकरेसमोर बोलायची किंवा उभं राहायची तुझी पात्रता आहे का? राज ठाकरे सोड, पहिले महाराष्ट्र सैनिकासमोर रिपोर्ट करायला हे स्वतःची पात्रता कळेल. शांत बस, उगाच आमच्या नादाला लागू नको, असा इशारा किल्लेदार यांनी सदावर्तेंना दिला आहे. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.